आपल्या शौर्याचे पताका जगभरामध्ये प्रस्थापित करणारे शीख बांधव माजी आमदार नितीन व हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली व महाराष्ट्र युवा प्रदेश उपाध्यक्ष अमित सुरवशी जिल्हा उपाध्यक्ष अशोक पाटील यांच्यासह आबाद उतरे झोपडपट्टी परिसरातील शीख बांधवांची नुकतीच एक बैठक प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांच्या घरी पार पडली यावेळी या शीख बांधवांनी असा निर्धार व्यक्त केला की हिंदुत्ववादाची सर्व शक्ती एकवटून आम्ही लवकरच हिंदू एकता आंदोलनाची पहिली शाखा प्रभाग क्रमांक नऊ मध्ये काढणार व हिंदू एकता आंदोलनाच्या वर्ण जाती विसरून जाऊ हिंदू सारे एक होऊया बोधवाक्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांना आपले आदर्श म्हणून हिंदू एकता आंदोलनाचे सक्रियपणे कार्य करणार हिंदू एकता आंदोलनाच्या स्थापनेपासून संगलित माझे आमदार नितीन शिंदे हे नूतन प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर प्रथमच दोनशे शीख बंधवांचा मोठ्या प्रमाणात या संघटनेमध्ये प्रवेश झाला त्यामुळे त्यांच्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही तसेच हिंदू एकता आंदोलन हे नेहमी शीख बांधवांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे लवकरात सांगलीमध्ये विविध भागांमध्ये हिंदू एकता आंदोलनाच्या शक्यचं मोठ्या प्रमाणात उद्घाटन होईल असा विश्वास यावेळी बोलताना माझे आमदार प्रदेशाध्यक्ष नितीन शिंदे यांनी व्यक्त केला यावेळी गुरुसिंग भगतसिंग सूरज सिंग गोविंद सिंग शक्ती सिंग आदीसह शिखांच्या प्रमुख पदाधिकारी यांनी हिंदू एकता आंदोलनामध्ये प्रवेश केला पत्रकार राजेंद्र शिंदे झी न्यूज मराठी धोत्रे आबा कॉलनी परिसरातील नेहरू नगर भागातील जवळजवळ दोनशे शुक शीख युवकांनी आज हिंदू एकता आंदोलनामध्ये प्रवेश केला देव देश आणि धर्म याच्यासाठी काम करायचा त्यांनी आज निर्धार केलेला आहे त्यांना मी या ठिकाणी त्यांचं प्रवेश करत असताना स्वागत करून त्यांचा आज प्रवेश घेतला लवकरच नेहरू नगर येथे हिंदू एकता आंदोलनाच्या शाखेचं उद्घाटन होणार आहे आणि भव्य दिव्य असा कार्यक्रम करायचं नियोजन करण्यात आलेलं आहे हिंदू एकता आंदोलनामध्ये या शीख कुटुंबियांनी प्रवेश केल्याबद्दल या सर्व शीख बांधवांना मी हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं धन्यवाद देतो आणि ते भविष्यातल्या त्यांच्या सर्व वाटचाला शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र